नमस्कार मंडळी, मी प्रशांत गणवट तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजा लाईव्ह युट्यूब चॅनलवरती. आज आपण आलेलो येळेवाडीमध्ये आणि येळेवाडीमध्ये एक नाही बाळूमामाच्या देवस्थानाच्या जीर्णोद्धारा निमित्त एक आदत एक बैल असं मैदान भरवण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत एक नाही येळेवाडीचे एक नाही सर्व ग्रामस्थ मंडळी आहेत, तर त्यांच्याकडनं जाणून घेऊया या मैदानाचं एक नाही नियोजन आयोजन कशा पद्धतीने आहे.
नमस्कार.
तर आता आपण बाळूमामाच्या मंदिरात उभा आहे.
हा.
तर या मंदिरासाठी जीर्णोद्धारासाठी तुम्ही जे मैदान भरवलेलं आहे ते कशा पद्धतीने आहे आता, कसं कसं?
या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी आपण बैलगाडीचे जंगी नियोजन या येळेवाडीमध्ये केलेलं आहे. 30 तारखेला मैदान होते. सर्व बैलगाडीत मालकांनी चालकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या मैदानासाठी सहकार्य करावं आणि
या मैदानाची पारितोषिक कशी असणार आहेत?
या मैदानासाठी 7 बक्षीस आहेत. त्यामध्ये पहिलं बक्षीस 61,000 रुपयाचं आहे, दुसरं आहे ते 51,000, तिसरं आहे ते 31,000, परत 21,000, 11,000, सॉरी 15,000, 11,000 आणि 7,000 अशी 7 बक्षिसं या स्पर्धेसाठी नियोजित आहेत.
आणि ह्याची प्रवेश फी किती राहणार आहे?
प्रवेश फी या मैदानासाठी 600 रुपये ठेवलेली आहे. 61,000 मोठं बक्षीस आहे सुरुवातीचं आणि प्रवेश फी 600 रुपये.
आता ऑनलाईन नोंद आहे की ऑफलाईन?
ऑनलाईन नोंद सुद्धा सुरू आहे कालपासून, काही गाड्यांची झालेली पण आहे. ऑनलाईन नोंद सुरू आहे.
ऑनलाईन नोंद सुरूच आहे.
सुरू आहे.
मैदाना दिवशी नोंद असणार आहे कसं?
9 वाजेपर्यंत सुरू राहील मैदान. ज्या दिवशी आहे त्या दिवशी सकाळी 9 9:30 वाजता लॉट पाडले जातील. सर्वांच्या समोरच लॉट पाडले जातील.
बरं, आता ह्याला समालोचक कोण आहे आणि झेंडा पंच कोण असणार आहे?
समालोचक म्हणून सुनील मोरे आहेत पेडगावकर आणि गणेश तांबे आहेत. झेंडा पंच म्हणून आहेत आसिफ मुलानी आणि सनी मुलानी.
बरं, आता मला सांगा साधारण फाटीचं अंतर किती आता?
750 फूट आहे आता.
आता 750 फूट आहे.
750 फूट.
आणि म्हणजे आतील अंतर किती आता फाटीचं?
12 फूट.
आतील अंतर 12 फूट.
हा.
बरं, मला सांगा इथं आजूबाजूला वगैरे विहीर नाले काय असं अडचणीचं काय
इथं विहीर वगैरे तशी काय अडचण नाही आणि दोन्ही बाजून आपण पूर्ण बॅरिगेट करणार आहे, त्यामुळं बाजूचा पण जास्त काय विषय राहणार नाही.
ह्या जे मैदान भरवलेलं आहे तर येण्यासाठी रस्ता कसा आहे? समजा फलटणकडून येणं आहे किंवा इकडल्या भागातून?
या मैदानाला येण्यासाठी सर्व बाजूने फलटणकडून खालच्या भागाला येण्यासाठी बिजवडीतून रस्ता आहे. बिजवडी ते येळेवाडी, दहिवडी मायणी या भागातील लोकांसाठी पांगरीतून रस्ता आहे, पांगरी येळेवाडी. आणि वरच्या भागातून येणारे पुसेगाव मलवडी त्या भागातून येणाऱ्यासाठी मलवडीवरून टाकेवाडी येळेवाडी असा रस्ता आहे. माळशिरस भागाला शिंगणापूरवरून बिजवडी वावरहिरे येळेवाडी असा पण रस्ता आहे. चारी बाजून रस्त्याच्या ठिकाणी हे गाव आहे आणि रोड टचच मैदान आहे.
नमस्ते.
तर कशा पद्धतीने मैदान?
आता तुम्ही बघितलंय, 700 फूट पल्ला आहे. वर गाड्या उभं राहायला जागा भरपूर आहे, गाड्या थांबायला आहे, पार्किंगला व्यवस्था व्यवस्था आहे, सगळे म्हणजे त्या तिथं केलेलं आहे.
आता मला सांगा, गाडी मालकांना काय आव्हान करायचं?
गाडी मालकांना आमच्या सर्व आमचे मित्र असतील, गाडा चालक मालक, त्यांनी सर्वांनी आता नोंद चालू झालेली आहे कालच्यानं 25 तारखेपासून आणि लवकरात लवकर बैलगाडी चालक मालक सगळ्यांनी नोंद करून घ्यावी.
आता तुम्ही स्वतः गाडा मालक आहे, आता तुम्हाला अनुभव आहे, आता रान कसं आहे पळण्यासाठी, कसं काय?
रान कटणाच आहे. रान आता तुम्ही आता घेतलेलंच आहे व्हिडिओ शूटिंग, त्यात दिसलंच सगळ्यासनी. फाट्याची काय अडचण नाही, एक नंबर आहे.
वासरांसाठी पळायला?
वासरांसाठी, आदत आदत वासरांसाठी एक नंबर रान आहे ते आणि मैदान बी चांगलं आहे.
माझा प्रश्न, आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, पाण्याची सोय वगैरे कसं काय आता इथं?
पाण्याची सोय इथं 2-3 टँकर आम्ही उभे करणार आहे. पिण्याच्या पाण्याची सोय आहे, बैलांसाठी पाण्याची सोय केली जाणार आहे.
गाडी मालकांसाठी काय आव्हान करायचं?
गाडी मालकांना काय त्रास होईल असं इथं कुठलंही वर्तन केलं जाणार नाही आणि सर्व बैलगाडी मालकांना इथं न्याय दिला जाणार आहे. इथं कोणाच्याही गाडीवरती अन्याय केला जाणार नाही. गावची कुठलीही गाडी इथं नसणार आहे, त्याच्यामुळे इथं कोणावर अन्याय करायचा वेळ येणार नाही. कारण हे बाळूमामाच्या मंदिरासाठी आपण शर्यत घेतोय, त्याच्यामुळे इथं अन्याय करायचा कोणताही विषय येणार नाही. बैलगाडी मालकांनी चालकांनी मोठ्या प्रमाणात नोंद करून या मैदानासाठी सहकार्य करून उपस्थित राहावे एवढीच विनंती.
एकदा गजर होऊ द्या, चला सगळ्यांनी.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले.